राहुल द्रविड नंतर gautam gambhir भारतीय क्रिकेट संघाचा नवा प्रशिक्षक झाला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून गंभीरचा कार्यकाळ 27 जुलैपासून सुरू होत आहे. गंभीर मुख्य प्रशिक्षक बनल्यानंतर भारताचा पहिला सामना 27 जुलै रोजी श्रीलंकेविरुद्ध होणार आहे. मुख्य प्रशिक्षक झाल्यावर गंभीरच्या पगाराची बरीच चर्चा झाली होती, ज्यावर आता ब्रेक लावण्यात आले आहेत. फिक्स पगारासोबतच आंतरराष्ट्रीय दौऱ्यांवर गंभीरला डेली अलाउन्सही दिला जाणार आहे. याआधी चर्चा होती की गंभीर द्रविडपेक्षा जास्त पगार घेणार, पण सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गंभीर द्रविड एवढाच पगार घेणार असल्याचं बोललं जात आहे. रिपोर्टनुसार गौतम गंभीरला प्रशिक्षक म्हणून 12 कोटी रुपये वार्षिक मिळतील. पगाराव्यतिरिक्त गंभीरला आंतरराष्ट्रीय दौऱ्यांवर प्रतिदिन 21,000 रुपयांचा भत्ता दिला जाईल. याशिवाय BCCI त्यांचा प्रवास खर्च आणि परदेशात राहण्याचा खर्चही उचलणार आहे.